नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आपल्याला मोर्चेबांधणी करताना पाहायला मिळत असतानाच चंद्रपूर जिल्ह्यात असणाऱ्या वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते, तर नेते देखील कामाला लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. चंद्रपूर जिल्ह्यात येणाऱ्या वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे. या विधानसभेमध्ये नशीब आजमावण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. वरोरा विधानसभेच्या आमदार असणाऱ्या प्रतिभा धानोरकर या चंद्रपूरच्या खासदार झाल्यानं वरोरा विधानसभेची जागा सध्या रिक्त आहे. या वरोरा भद्रावती मतदारसंघात कुणबी समाजाचं मोठं प्राबल्य असून या मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडीकडे मोठे इच्छुक असल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीकडून या मतदारसंघात कोण इच्छुक आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाकडून या मतदारसंघात रमेश राजूरकर, अहतेशाम अली, डॉक्टर सागर वझे, किशोर डोंगे, विजय देवतळे, करण देवतळे, नरेंद्र जीवतोडे, अशोक जीवतोडे आणि राजू गायकवाड इच्छुक आहेत. eknathshinde यांच्या शिवसेनेकडून नितीन मते हे वरोरा भद्रावती मतदारसंघातून इच्छुक आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विलास नेरकर हे वरोरा भद्रावती मतदारसंघातून इच्छुक आहेत. याबरोबरच महाविकास आघाडीकडून नेमकं या मतदारसंघातून कोण इच्छुक आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काँग्रेसकडून या मतदारसंघातून राजू चिकटे, प्रवीण काकडे, डॉक्टर चेतन खुटेमाटे, दिनेश चोखारे, डॉक्टर हेमंत खापणे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते आणि विजय बद्दखल इच्छुक आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रवींद्र शिंदे, मुकेश जीवतोडे आणि अनिल धानोरकर इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शंभूनाथ वर्गणे, अमोल बावणे इच्छुक आहेत. याशिवाय अन्य पक्षांकडून आणि अपक्ष नेमकं या मतदारसंघातून कोण इच्छुक आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राजू कुकडे हे या मतदारसंघातून इच्छुक आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून भूपेंद्र रायपुरे इच्छुक आहेत. गोंडवाना गणतंत्र पार्टीकडून रमेश मेश्राम इच्छुक आहेत. अपक्ष म्हणून प्रवीण सुराणा आणि किशोर डुकरे हे इच्छुक आहेत. राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील चंद्रपूर जिल्ह्यातूनच येत असल्यामुळं चंद्रपूर जिल्ह्यात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील लढती या विशेष लक्षवेधी ठरण्याची शक्यता आहे. यासोबतच वरोरा भद्रावती मतदारसंघातील राजकीय समीकरणं जर आपण पाहिली तर या मतदारसंघात भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होत असली तरी अपक्ष आणि वंचित बहुजन आघाडीलाही तितकंच महत्त्व प्राप्त होताना पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी सारथी ठाकूरसह top news Marathi, Chandrapur.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.